आणले एक किलो एक महिना पूर्ण. काळे अर्धा किलो आणि हे एक किलो आणायचो. काळे कधी कधी आणायचो तरी ह्या पोरी म्हणायच्या आता द्राक्ष आणत नाही तर आणि एक एक टायमात दोन दोन किलो आणले आम्ही.
म्हणायचं तरी आणत नाही.
तसं नाही रे.
हा? खाता पिता घरी गेला तसंच होतं माणसाला.
बोल ना.
तसं नाही.
इकडेच आहे अजून झालं ते काम.
तसं तसं नाही. यांच्या यांच्या टायमाला परिस्थिती यांच्या परिस्थिती या- यांच्या टायमाला यांची परिस्थिती जरा वेगळीच होती.
केलं. आता किती जायचं
माझ्या टायमाला जसं मला कळतंय जरा वेगळी झाली. मग मला असं लय गरीबाचे गरीबाचे दिवस ते असं जास्त नाही आठवत. मला खायला मिळालं ना, इकडे खायला मिळालं.
नाही,
नाही का कसं आता
हा.
रानात कोण आहे त्या?
ए, गेली तर फेकूनच दिली मग.
कोणी?
इनी
खाली का?
दिल ते अजून.
त्याच्या दाखाली फेकून दिली.
दिना.
कोण आणली मॅन सगळं आणलं पण कुठे ते आले ना सकाळी जाऊन का काय डबल यायचे.
ते ऊन आलं आता.
हा ना, इथं लय- इथंच बसलो.
बापांची गेली का?
आता तुम्ही आम्ही जर पाहुणे आलो बाहेर घराच्या बाहेर पाहिलो कसं व्हायचं? उलट बोलायचं बसायचं बाबून ते तर कायमचेच येते.
त्याचं दुःख नाही.
बंद बंद एकदम. बोनी सहनच करावं लागत असतं.
काय झालं उलशी तू छाप टाकली तू अंगावर?
असंच करतात.
अरे मजा करीत असते तर काय करते ते
एवढा मेहनत झाला.
सावलीला उभा राहा. ए, सावलीला उभा राहा.
होती इथं. एकच मिळाली दोघं दोघं होती.
सावलीला उभा राहा.
इथं मिळालं, नाराज जात नाही, तेवढ्यात थाप मागून पडली.
दिली ना आता द्या.
ते बाबा आहे ते.
तुम्हामुळे नाही झालं ते, पहिलाच वाद झालता जरा इथं.
आणि जाऊ दे, काय नाही, सोड सोड आता मस्त पैकी. बाबा आहेत ते.
आता खाय खाय तेवढी
अंडे इकडं.
झाल्या सगळ्या दोन दोन.
त्याला गावाला ठेवावं लागेल तर बनन.
मला नको, मला एवढं. मला नव्हती मी वाटत होती, मी उलट दिली त्यांना.
तिचा बाप येतो, तिला काय बोलू शकत नाही तुम्ही.
काय नसतं तिथं, काय नसतं ती मला काय नसते म्हणत का.
ती नाव नसते सांगत माणूस.
काय
धरे नको.
तू एखाद्या बॉलिंग दिली की नाही?
अरे आता
मागे यायचं ना. महिना दीड महिना तवा.
इथं कलर लागलाय.
सांगायचं पाणी झालंय का कसं बघा.
इथं एक इथं इथं आता नाही भेटत.
नाही म्हणत मी करणार.
त्याला काय पाहिजे मग सांग ना. काय पाहिजे त्याला?
उठीणार.
तिथं कुठं पाणी दिलं बरं.
इकडे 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 ते याच्यात टाक जरा मारतो, दोन मिनिटं होईल.
ए, जोरात इकडे चल बाबा.
काय का टरबूज जाऊन तुम्ही जाता घेऊन.
हे टाक, लोक टाक, चल.
तो तो तरी गडी पाहिला ते ते म्हातारपणा काय याची फडफड केली.
अरे मावशी, थांब ना. असंच थांब थोडं मोबाईल
तुम्ही नका गोड्या बसी जाऊ तसं म्हणत जाऊ, मग त्याच्या डोक्यात तेच बसत. मग ते म्हणतो त्यालाच हे करतात, मला कोणीच काही विचारित नाही.
ऐ, टाईट व्हायचं, टाईट नाही व्हायचं.
नाही, त्याला उलट काही
नीट उभं राहा.
साईला रे ऊन लागत
ते मग जास्त करतो उलट ते होतं.
तुम्ही बाकीचे कोणीच हात लावू नका, त्याला मोकळं सोडून द्या, तो कुठंच जात नाही.
जायला कुठं उन्हात जाऊन
असं क्रॅक होतं ते.
ऊन लागल.
या ना मग ते.
ते त्याचंच खरं करतंय.
घरगुती वाद चालू होता पहिला, तुम्हाला काय नाही झालं. हा
त्या फेसपेनी सगळ्या राडा.
तुम्हाला काय वाटलं तेवढ्या तिने इतके गडी दिले तो वाद पहिला.
ये बाबू. बाबूला एक
काय दुखत होतं बाबू?
नको ना तू बरं मग इकडे ये.
सावली लोक.
इथं मांडा त्याला, इथं मांडा.
सावली.
ऊन लागत.
गेले हो पाहुणे आहेत.
पाहुणे जाते ते मला ते मग घरीच गेले.
एकदा ते गेले तरी ते निवांत होत माणूस.
हा ना, बरोबर होतं ना.
जत्राच आहे गावची.
त्याचं एवढं मोमेंट आहे का?
ऐ,
भांडलं ते.
त्याचं एवढं moment आहे का?
गाडी
त्याचे आमदार जिल्हा परिषद सदस्य
का शिकायची?
आवरायचंय आता.
दूध आहे का?
आमचं होय.
दूध आहे का तुमच्याकडे?
कॅन आणलेलं दूध आहे का?
सकाळी.
होय, मला म्हण मला म्हणले होय, मी तर वाटण चाललो, तुमचंच काय इकडे रानात राहायचं.
तुमचं इकडं काय?
मी वाटण चाललो होतो.
का पाहिलं इकडं?
वाटण चाललो होतो.
गपचूप बस. ठीक आहे?
अय, कोण अय, कोण पा- कोणी हे?
अण्णा मामा.
जायची ना.
होय, हे असं करतोय म्हणा, गार लागन, गार गार. ते कूलर मधून नाही का हवा पाणी निघत.
चांगलं.
आता गार नाही लागत पाणी बिलकुल.
तुम्हाला काय तुम्हाला काय उन्हाचं
जमाव नाही कुठे.
ते घरी त्यांना काय गावात घर नाही का दार नाही ते ज्याचं त्याच्या
हॅलो गाईज.
ए, तुम्ही उरा का बरं? काय नाही.